ए आई, मला शीच्या नावी मुंग्या चावतायत. हे वाक्य एका तीन वर्ष आठ महिन्याच्या मुलीचं. आईने दवाखान्यात नेल्यावर कळतंय की शाळेतल्या अक्षय शिंदे नावाच्या दादाने चिमुरडीच्या अजाणतेपणाचा, त्याच्या वासनेचं बळी बनवलं. बदलापूरच्या या शाळेचं नाव आदर्श विद्यालय. माणूसपणाची लाज वाटायला हवी. निर्गुण, पाशवी आणि अमानवी. कोलकाता येथील एका डॉक्टरवरती झालेला रेप असो किंवा महाराष्ट्रात अनेक अशी घटना घडलेल्या असतात, मात्र त्यांचा आवाज हा आपल्यासमोरपर्यंत पोहोचत नाही किंवा सरकारपर्यंत त्यांचा आवाज जात नाही किंवा तो आवाज दाबला जातो. त्या देशांमध्ये एक डॉक्टर जर सुरक्षित नसेल तर एक सामान्य स्त्री असो किंवा एखादी लहान मुलगी असो, ती कशी स्वतःला सुरक्षित होऊ शकते, हा एक प्रश्न उपस्थित होतो. बलात्कार गंभीर गुन्हा करणाऱ्या नराधमांना थोडंसं सुद्धा कायद्याचं भय नाही राहिलेलं आहे आणि आपले कायदे खूप कमकुवत झालेत असं मला वाटतं. आपली न्यायव्यवस्था अत्यंत कमकुवत झाली असं मला वाटतं. आता इथे जर कायदा नाही येतील आणि मग ती ती कायद्याला खूप मजबूत आहे, अजिबात नाही, अजिबात नाही असं मी म्हणेन. कारण की एखादा गुन्हेगार हा जामिनीवर कित्येक दिवस राहत असतो, तो अमानवी कृत्य करतो आणि त्याला आपण मानवी अधिकार देत असतो. न्यायाधीशांना एखादा पुरुष जर अमानवी कृत्य करत असेल तर त्याला तुम्ही मानव कसं ठरवू शकता? त्यांना मानव अधिकारच नाहीये. आता न्यायालय असो किंवा आपली जी कानून व्यवस्था असेल किंवा आपली जी न्याय व्यवस्था असेल, त्या न्यायव्यवस्था त्याला मानवी अधिकार प्रदान करत असतो. त्यांना मानवी अधिकार तुम्ही का प्रदान करताय? तो तर एक जनावर आहे, तो एक मनुष्य नाहीच आहे. तर माणसाला तुम्ही मानवी अधिकार का देताय हा प्रश्न उपस्थित होतो. त्याने एक अमानवी कृत्य केले आणि त्याला तुम्ही मानवी अधिकार देताय. अत्यंत घृणास्पद आणि लज्जास्पद गोष्ट ही आपल्या देशासाठी. तो व्यक्ती जामिनावरती बाहेर असतोय, तो गुन्हा करतो, बलात्कारसारखे गंभीर गुन्हे करतो आणि तो आज बाहेर फिरत असतो जामिनीवरती. परदेशी नंतर तो काही गुन्हेगार भेटत नाही. अशी वेळ ही आपल्या देशावरती आलेली आहे. इतर देशांकडे इतर देशांमध्ये गुन्हे असे घडतच नाही आणि घडले तरी पण त्यांना अशी ग अशी का त्यांच्या कायद्यांमध्ये तरतूद असते की समोरचा गुन्हे असे गुन्हे गंभीर गुन्हे करणारच नाही. मात्र आपल्या इकडे असे गुन्हे करण्यासाठी भरपूर गुन्हेगार प्रवृत्त होतात. का? कारण की आपल्या इकडे कायदा सुव्यवस्था अजिबात नाही आहे. आणि प्रत्येकाला माहिती आहे की आपण जर आज गुन्हा केला, असे जर कृत्य केलं तर आपण आपल्या जामीन करून आपण बाहेर जास्तीत जास्त जेलमध्ये होईल. आणि आपल्या इथे जेलमध्ये पण तीन टायमाचं खाणं भेटतंय, जे आपल्याला घरी भेटत नाही ते तिकडे भेटतंय. त्याच्यामुळे गुन्हे करतात तर गुन्हेगार तर करतच राहत गुन्हे, आणि आपल्या कायद्यांमध्ये तसं बळ राहिलेलंच नाही. त्याच्यामुळे वेळेनुसार कायद्यांमध्ये बदल करणं गरजेचं आहे. इथे पण बरेच जण काहीतरी येते की आपलं कायदा वाचवा, हे करा ते करा, असे पण कमेंट्स येते. I don't know की याच्यावरती कसा रिॲक्ट केलं पाहिजे लोकांना, मला माहिती नाही आहे. त्यांनी विचार करून या गोष्टी बोलायला हव्यात. जर आज तुमच्या बहिणींबरोबर, तुमच्या मुलींबरोबर जर या घटना घडल्या तर ते तुम्हाला जाग येणार आहे. सरकार असो, आमदार असो, खासदार असो, सरपंच असो, नाही तर कोणताही वरिष्ठ अधिकारी असो, त्याला अजिबात जाणार नाही का त्याची उलटी गेलेली नाही. मी आज बरेच जण नेते मंडळी बघतोय की येऊन बरेच भाषणं देत आहेत, बरेच जण काय काय स्टेटमेंट्स देत आहेत, पण त्यांना अजिबात जाणीव नाही या घटनेची. कारण चार वर्षाची मुलगी आणि सहा वर्षाच्या मुलीवरती जर आज रेप होतोय तर आज त्यांच्या घरातल्यांवर ही परिस्थिती बीतते, तर त्यांच्यावर जे फेस करतायत ती परिस्थिती, ते फक्त त्यांनाच माहिती आहे. कोणत्याही सरकारी अधिकाऱ्याला, कोणत्याही वरिष्ठ अधिकाऱ्याला त्याची जाणीव अजिबात नाही. कारण की आज त्याची मुलगी किंवा त्याची बहीण तिथे गेलेली नाही की तिच्याबरोबर असा प्रसंग घडलेला आहे. तो प्रसंग काय घडला हे पण तुम्हाला मी सांगेन. ती मुलगी म्हणजे दोन मुली होत्या, एक एकीचं वय तीन वर्ष नऊ महिने आठ महिने आणि दुसरीचं चार सहा वर्षाची मुलगी होती. आणि तिच्यावरती प्रसंग करणारा हा नराधम अक्षय शिंदे नावाचा हा नराधम होता, चोवीस वर्षीय. तर थोबाड बघून तर वाटत नाही हा की चोवीस वर्षाचा असेल. दोन लेकराचा बाप वाटत होता पण यांनी असं कृत्य केलं. बघितलं तर तुम्हाला आठवण नाही की त्याने हे असं दोन मुलीबरोबर रेप केलेलं असेल. मला वाटतं याने अजून असे कृत्य केलेले असतील, कारण की अशी घाण, अशा माणसाची लोकं या आपल्या समाजामध्ये राहणारा एक डाग आहे, कलंक आहे. आणि त्याला आता कुठे ठेवले काय ठेवले नो आयडिया. त्या मुलीचा किंवा हा जो प्रसंग आहे हा कसा उघडीस उघडीस आला हेही तुम्हाला मी सांगेन. आज मुलगी हॉस्पिटलमध्ये किंवा डॉक्टरबरोबर रेप होतोय, एका स्टुडंटबरोबर रेप होतोय, महिलेबरोबर होतोय, अधिकाऱ्यांबरोबर होतोय, व ही स्त्री आपल्या देशांमध्ये राज्यांमध्ये सुरक्षित नाही असा प्रश्न उपस्थित होतोय. व याच्यावरती म्हणून मी म्हणतोय की आपल्या इथे कायदा सुव्यवस्था याच्यावरती प्रश्न उपस्थित होतोय. आपल्या इथे कायदे ही बळकट नाही आहेत आणि हे कायदे बळकट करण्याचा अधिकार आपल्या सरकारला आहे आणि याच्याबद्दल आवाज उठवला पाहिजे असं मला वाटतंय. हा प्रसंग कसा घडला हे मी थोडक्यात सांगतो तुम्हाला. ज्या म्हणजे जी लहान मुलगी होती त्या मुलीने स्वतः उभी तोंडावर तोंडावर सांगितली, एक लहान मुलगी तीन वर्ष आठ महिन्याची फक्त, ती वाटतीये की मला शिवच्या जागी मुलग्या चावल्यासारखं वाटतंय. त्या मुलीला सांगताना असं होत असेल. विचार करा, आज एक मुलगी शाळेमध्ये सेफ फील करत नाही, सुरक्षित तिला वाटत नाहीये, तिला तिच्या शब्दांमध्ये मांडता येत नसेल की तिच्याबरोबर काय घडलं, कसं घडलं. ती सांगते म्हणजे सगळं मत मानते, एका दाराने केलंय. मग हे भावबहिणीचं नातं काय कामाचं? असा अत्याचार केला नाही. इतकी भयानक आणि घृणास्पद घटना घडलेली आहे.
आपल्या मानवी समाजाला एक काळिमा फासणारा हा प्रकार घडलेला आहे आणि अशा एक नाही तर अनेक घटना आपल्या महाराष्ट्रात घडत आहेत. महाराष्ट्रात नव्हे तर अख्ख्या भारतामध्ये घडत आहेत. मात्र आज ही एक घटना आपल्या डोळ्यासमोर आणि अशा अनेक घटना असतील ज्या कोणाच्या आवाजामुळे, कोणाच्या दबावामुळे त्या दाबल्या गेल्या गेल्या दाबल्या गेल्या गेल्या. त्यांच्यावरती राजकीय दबाव असू शकतो, अनेक अशा घटना घडत असतात, त्या दाबल्या जातात. या गोष्टी आता याला पण आता हे जो काही अक्षय शिंदे नावाचा आरोपी आहे याचा जरी आरोप सिद्ध झाला, न्याय न्यायालयामध्ये जर आरोप सिद्ध झाल्यानंतर त्यांना काय करणार फाशी शिक्षा दिली तर उत्तमच आहे. मात्र याच्यानंतर असे कितीतरी आरोप आले, त्यांना प्रत्येकाला फाशी शिक्षा दिलीच गेली पाहिजे. ते बऱ्याच वेळा काय होते की त्या अशी प्रकरणं करतात. आत्ताच बघितलं अक्षता म्हात्रे इथं ते झालं, तो प्रकरण थोड्या जरा वेळ जरासं हे झालं, मीडियाने तर त्याची दखल घेतली नाही, फक्त सोशल मीडियाचे जे युट्यूबर्स आहेत त्यांनी त्याची दखल घेतली आणि काही चॅनल्सनी ते जरा घेतलं. पण ते झालं चार पाच दिवस महिनाभर ती घटना कुठे ना कुठे ते ट्रेंडमध्ये येते आणि त्याच्यानंतर काही नाही. त्या गोष्टीचा न्याय न्यायालयामध्ये काय चाललंय काही नाही काही नाही. दहा बारा वर्षानंतर एका केसची दखल घेतली तरी त्याच्यानंतर न्याय दिला जातो. म्हणजे फास्ट फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये जरी एखादी याचिका हे केली तरी त्याचा निकाल हा दोन महिन्यानंतर येतो आणि दोन महिन्यानंतर निकाल नाही का येतो, दोन महिन्यानंतर निकाल असा येतो की त्याला जन्मठेप झाली नाही, फाशी अजिबात नाही, फाशी करणारच नाही. हे असं आपलं आपली न्यायव्यवस्था आहे. म्हणून माझी या सरकारला विनंती आहे की असे असे अनेक असे असे अनेक गुन्हे घडत राहणार, त्यासाठी आपल्याला एक चांगला कडक कायदा करणं गरजेचं आहे असं मला वाटतं, जेणेकरून असे गुन्हे करणारे नराधम हजार वेळा विचार करतील.
धन्यवाद.